नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज आपण पाहणार आहोत ही टाकळ्याची रानभाजी आहे. पावसाळा आला की ह्या भाज्या आपोआपच उगवून येतात रानामध्ये आणि रस्त्याच्या कडेला वगैरे भरपूर प्रमाणात असतात गावा साईडला. आपण करणार आहोत ही टाकळ्याची भाजी. टाकळ्याची भाजी शरीरासाठी अतिउत्तम आहे आणि खूप गुणकारी आहे. आपले जर सांधे दुखत असतील ना, कंबर दुखत असेल तर त्याच्यावरती हा रामबाण उपाय आहे. तर मग आता भाजी कशी साफ करायची ती आपण पहिले पाहून घेऊया.
बघू शकता तुम्ही इथे ही टाकळा भाजी आहे, त्याला तरोटा पण म्हणतात गावा साईडला. ही साफ केली मी, पानं पानच घेतलेली आहेत. मध्ये जाऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी पहिले आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यावी लागेल भाजी.
बघा, पाहू शकता तुम्ही इथे टाकळा भाजी मी स्वच्छ असं 4-5 पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ टाकून धुतलेलं आहे, मिठाच्या पाण्यात धुतलेली आहे. पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि ही टाकळ्याची भाजी आपण यामध्ये टाकूया आणि जरा 5 मिनिट ना ती अशी उकडून घेऊया भाजी चांगली, म्हणजे त्याच्यावर आणखीन काही जीवजंतू असले तर ते मेले जातात. हे बघा, इथे 5 मिनिट झालेले आहेत आणि आपली भाजी पण चांगली शिजल्या गेलेली आहे. आता आपण ही भाजी गाळून घेऊयात. इथे आपण अशी ना गाळून ते पूर्ण पाणी असं निथळून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण भाजी करूया. लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये चवीनुसार तेल चांगलं तापलंय आपलं. आपण इथे जिऱ्याची फोडणी देऊयात. बारीक कांदा चिरून घेतलाय, 2-3 हिरव्या मिरच्या. कांदा मिरची चांगली अशी परतून घेतली. आता मिरची आम्हाला तिखट लागते ना, त्यामुळे मी मिरची जरा जास्त घेतली. तुम्ही तिखट कमी खात असाल तर मिरची कमी घ्या. लसूण चेचून घेतलेला आहे. आता ना चेचून घालायचा, म्हणजे त्या लसणाचा स्वाद एकदम छान असा उतरतो भाजीमध्ये. लसूण पण चांगला असा परतून घ्यायचा. झटपट होते भाजी, काही वेळ लागत नाही. हळद घेऊया आपण. चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यामध्ये बघा ही उकडलेली भाजी घालायची, अशी चांगली परतून घ्यायची. आणि शक्यतो पालेभाज्या आपल्या लोखंडी तव्यामध्ये किंवा लोखंडी कढईमध्येच करायच्या. लोखंडी कढईमध्ये आणि लोखंडी तव्यामध्ये हिरव्या पालेभाज्या ना त्याचा कलर टिकून राहतो. पण आता कसं इथे मी भाजी शिजून घेतलेली आहे ना, म्हणून तो हिरवा कलर इथे दिसत नाहीये भाजीला. आता मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. भाजी तर आपली शिजलेली होती, आपण आधी उकडून घेतलेली ना. आता फक्त आपण 2 मिनिट झाकण मारून ठेवूया. बघा आपली भाजी आता चांगली शिजल्या गेलेली आहे. तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता. माझ्याकडे ओला नारळ होता म्हणून मी थोडा खवून घातलेला आहे. तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल तर शेंगदाण्याचा कूट पण तुम्ही घालू शकता भाजीमध्ये. पालेभाज्यांमध्ये शेंगदाण्याचा कूट किंवा ओला नारळाचा किस दोन्हीपैकी काही घातलं तरी चालतं. इथे बघा आपली भाजी तयार झालेली आहे. आपण प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात. हे बघा इथे आपली टाकळा भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.